चला, वॉकिंग झालेलं आहे, टॉकिंग झालेलं आहे, आता इटिंग करूया. मॉर्निंग नाश्ता, सकाळी सकाळी आज आपला नेहमीप्रमाणे नाश्ता. आज सकाळची ही साडी आहे. आता श्रावण आहे, दिवसातून 2 साड्या नेसायच्या, सकाळी एक संध्याकाळी एक. ही सकाळची साडी आहे, बघा बरं, एकदम सिंपल लुक. आज काय नाही विशेष खास नाही आहे. हे सगळं नकली बाजार आहे, कळलं का? बघा किती सुंदर दिसते. दुकानात जायचं तेव्हा आणायचंच. हे बघा किती सुंदर आहे, कानातलं आणि गळ्यातलं मॅचिंग आहे की नाही? हे बघा किती मस्त. आता तुम्ही म्हणाल हे काय सारखं दाखवत असता. तुम्ही जेव्हा मला काही काही जणी लिहितात, मॅडम तुमच्यामुळे आम्ही छान राहायला शिकलो, चांगलं राहतो, आम्ही सुद्धा असं करून बघतो, आम्ही सुद्धा अशी एक गिरकी मारतो, असं जेव्हा तुम्ही मला सांगता किंवा तेव्हा मला खूप छान वाटतं बरं का. तर ही आहे बँगलोरमधनं आणलेली साडी. बँगलोर सिल्कच असायला पाहिजे ही. काही साड्या 1 नंबरच्या असतात, काही 2 नंबरच्या असतात. ही 2 नंबरची बँगलोर सिल्क असायला पाहिजे, कारण की ह्याला इस्त्री कंपल्सरी आहे. 4 वेळा, 2-4 वेळा नेसते, इस्त्री करून आणते, कारण इस्त्री म्हणजे आता 30 रुपये आहेत आमच्याकडे. आता देवाला गेले होते ना, तर हे बघा इथे हे असं ठेवायचं, हे इथं पैसे ठेवू शकतो, काही ठेवायचं. इथं हा पाऊच छान होतो हा बघा. तर तुम्ही म्हणाल हा पाऊच कसा होतो, तर हा जो पहिला पदर असतो ना, हा पहिला पदर असा इथं करायचा, त्यामुळे इथं हा पाऊच होतो असा. आणि मग इथे आपण हे असं पैसे ठेवू शकतो, काय आपल्याला हवं ते ठेवू शकतो. फोनसुद्धा इथं राहतो बरं का, पण मोठे असतात ना हल्ली, मोठे फोन राहत नाहीत. ते छोटे होते की नाही ते फोन आम्ही इथंच ठेवायचो. गमती जमती छोटे फोन होते तेव्हा चालायचे, इथंच मस्त वाटायचं, कारण इथं फोन ठेवले ना फोन ओले होतात. आणि दुसरे इथंच ठेवतात बायका कापडात गुंडाळून, पण त्याचे जे रेज असतात ना, व्हायब्रेशन, ते सुद्धा काय बरोबर नाही. तर ठीक आहे, असू दे. हा आमचा काय म्हणतात त्याला, नऊवारी साडीला काय असायचं, इथं असायचं ना असं, याच्यात पैसे बिशे ठेवायच्या बायका, काहीतरी ठेवायच्या, ते असं असं केळ असायचं, त्या केळमध्ये ठेवायचे ना, तसं हे आपल्या ह्या साडीला सुद्धा इथं असा हा पाऊच होतो, एकदम परफेक्ट छान मस्त असतो पाऊच. तर ठेवू शकता तुम्ही. तुम्हाला ही आयडिया कळली, पुन्हा पण कधीतरी दाखवीन, परत परत दाखवत असते मी. एखादी गोष्ट नेहमी परत परत दाखवत असते, कारण तुम्हाला ते अगदी सहज करता यावं, सोपं करता यावं म्हणून. तर आता सुद्धा मी एक गोष्ट नेहमी तुम्ही जी करता किंवा मी जे तुम्हाला दाखवते, आणि हल्ली तुम्ही सुद्धा बऱ्याच जणी मला म्हणायला लागलाय, मॅडम आमचाही नाश्ता आता घरात हाच झालेला आहे. तर आता बघा नाश्ता, बघा नाश्ता माझा.
नाश्त्यासाठी तयारी केलेली आहे. आज मी सगळं तयारी करून गेले होते जाताना फिरायला. नवीन जरी तवा असला तरी मला तेलाशिवाय काम माझं चालत नाही. तेल ही जीवनातली आवश्यक गोष्ट आहे, त्याशिवाय स्निग्धता टिकून राहणार नाही. तेल तूप खाण्यामध्ये पाहिजेच. अगदी कोरडा बाजार उपयोगी नाही, मग ते संधिवात आणि याव आणि त्याव चालू होते. शरीराला स्निग्धता पाहिजे. व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के हे फॅट सोल्युबल आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे स्निग्धताही पाहिजे. Vitamin A, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के 4 आणि व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे वॉटर सोल्युबल आहेत. त्यामुळे पाणी भरपूर प्यायला पाहिजे आणि तेल वगैरे तुमच्या खाण्यात पाहिजे. अगदीच तुम्ही कोरडेपणा कराल तर मग तुमचे सगळे प्रॉब्लेम्स चालू होतात. सर्वात पहिली व्हिटॅमिन डेफिशियन्सी, केस गळती, त्वचा चांगली राहत नाही, इम्युनिटी खराब होते, म्हणजे व्याधी प्रतिकारक क्षमता कमी होते, सारखं आजारी पडायला लागता, मन अस्थिर, मन आजारी की शरीर आजारी, शरीर आजारी की मन आजारी. चला तर आता आपण मस्तपैकी डोसा घालूया. बारीक आहे गॅस, तवा मस्त तापलेला आहे बघा. हा कितीही मोठा घाला निघतो, कारण की एकतर तवा नवीन आहे. आता हा वर्षभर नक्की चालतो, वर्षभराने बदलून टाकायचा तवा, कारण रोज रोज डोसे घातल्यावर काय व्हायचं ना ते. ज्या दिवशी डोसे निघायचे बंद त्या दिवशी तवा बदलायचा. तुम्ही किती ओरडत होतात मला. आता ह्याच्यावरती झाकण घालून ठेवायचं ताट, नाहीतर ही अशी ताटं कधी वापरलीच जात नाही. तर यावर आता आपण झाकण घालून ठेवलेलं आहे. मस्त मस्त ताजं ताजं लोणी आहे आपल्याकडे. आणि कालची बटाट्याची भाजी रात्रीची शिल्लक आहे, डब्यातनं आली होती, मस्त आहे भाजी. म्हटलं का टाकायची, बटाटा पण आपल्या शरीराला फार आवश्यक आहे, कार्बोहायड्रेट्स आवश्यक आहेत. आणि तुम्ही म्हणाल शुगरला बटाटा खावा का? हे बघा, मी सगळ्या गोष्टी प्रमाणात खाते. तुम्ही खावं का नाही हा तुमचा प्रश्न आहे, मी काही त्यात सांगू शकत नाही, कारण भीत्यापाठी ब्रह्म राक्षस. आणि सगळ्यात जास्त स्ट्रेस जो व्यक्ती घेते, टेन्शन्स व्यक्ती जी घेते, तिचं शुगर अपडाऊन होणारच, त्याला काही इलाज नाही. त्यांना सगळे प्रॉब्लेम होणार, बीपी होणार, हार्टचा प्रॉब्लेम होणार. आता मी टेन्शन घेत नाही तरी मला हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत सगळे. कोरोना महाराज के जय असं आहे ते का माहिती आहे काय, <laughs> पण ठीक आहे ना, ॲक्सेप्टेड.
तर चला आता मस्तपैकी आपण दिवसभर आज गप्पा मारणार आहोत. संध्याकाळी मी जाणार आहे नवनाथ पोथी वाचायला. मी नाही वाचत, वाचतात दुसऱ्या जणी. तर त्याचे तुम्ही रोज फोटो बघताय का? मी कम्युनिटीला टाकते आणि नसाल बघत तर मी ह्याच्यात पण शेवटी टाकेन तुम्हाला. आणि एक मी व्हिडिओच केलेला आहे त्याच्यावरती बरं का, की आम्ही जातोय तिथे त्या देवळातला रोज आमची आरती, म्हणजे आधी वाचन असतं 2 अध्याय, एक अध्याय वाचायला जवळजवळ 1 तास 45-50 मिनटं लागतात. त्या वाचतात, त्याबद्दल छान सांगतात, कारण नुसतं सुद्धा वाचलं तरी काय मजा येत नाही, मग त्या सांगतात गप्पा मारत मारत. त्यामुळे असं मी यापूर्वी नवनाथांच्या पोथी 3-4 वेळा पोथी म्हणजे कथासार वाचलं होतं, पण ते गोष्टी वाचल्यासारखं वाचलं गेलं होतं आणि त्यातनं मला काही समजलंच नव्हतं. आणि उगाच डोळे फिरवायचे असं नवनाथ कथासार 3 दिवसात वाचून काढलं, 1 दिवसात वाचून काढलं असं लोक म्हणतात ना, 7 दिवसात वाचून काढलं. तर ते असं गोष्टीरूप आहे ते मी वाचलं होतं. एक कथा माहीत असाव्यात, जरा पोथीपुराणातली माहिती असावी म्हणून, पण तेव्हा काही फारसं कळलं नव्हतं. पण आता इतकं छान कळायला लागलंय ते आणि मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. कुठेतरी आपला जो इतिहास आहे किंवा आपले जे पूर्वीचे सगळं आहे ते पूर्वीचं आपल्याला वेद पुराण ह्याच्याबद्दल थोडी थोडी माहिती पाहिजे. नाही आहे आपल्याकडे ती माहिती. आपण फक्त शाळेमध्ये एकदा शिकल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये तो सायन्स विषय आणि त्याच्यानंतर नास्तिक लोकांच्या आपण काही वेळेला हे संपर्कात येतो. घरातले आई वडील हे काय करतात असं वाटायला लागतं. काही मित्रमंडळ असतं, काही विचारधाराचे लोक असतात, ते जास्त चांगले वाटायला लागतात. ते वयच असतं, सगळ्यांनाच तसं होतं. माझी आई जेव्हा घरामध्ये खूप सारी या गोष्टी करायची त्यावेळेला मला तिची अजिबात किंमत नव्हती. राग यायचा, हसू यायचं, काय काय तेही असं. मला तर चांगलं माहिती आहे की आमच्या सासूबाई 16 सोमवारचं व्रत केल्या होत्या, म्हणजे उद्यापन, तेव्हा आमच्यात हे गेले पण नव्हते त्या उद्यापनात. एवढं मोठं केलं होतं म्हणे, गाव जेवण, म्हणजे गाव छोटं होतं ते, पुन्हा सगळे लोक आली होती ते सगळं, पण तुम्हाला पाहुणे रावळे जमले होते, पण आमच्यात हे गेले पण नव्हते, कारण थोडी विचारधारा त्या विचारधारेच्या लोकांच्या ह्याच्याखाली आले होते. आले म्हणजे आहेतच ते, तसं काय प्रश्न नाही, पण तरी आता कमीत कमी तळ्यात मळ्यात एवढं तरी आहे. पण पूर्वी म्हणजे अगदीच ते हे असं होते, पण ठीक आहे, असू दे, त्याचा तो प्रत्येकाच्या विचारांचा प्रश्न असतो. आणि तरुणपणी साधारणतः खूप देवदेव करून देवावर अवलंबून राहण्यापेक्षा थोडं स्वतःवरती, स्वतःच्या प्रयत्नांना सुद्धा वाव द्यायला पाहिजेच की, बरोबर आहे ना.
पण माणूस देवदेव करणं देवालाच विसरून जातो. तर कमीत कमी आपल्याला जे सणवार घातलेले आहेत ते मला काही वेळेला असं वाटतं की म्हणून घातलेले आहेत. हे बघा, मस्त उलटा झालेला आहे, सुंदर झालेला आहे, मोठा जाळीदार, छान झालं आहे की नाही? तर मारूया गप्पा पुन्हा. आता मावशी आलेले आहेत आणि हा मधला जो वेळ आहे तो मावशींच्यासाठी दिलेला असतो, त्यांच्याशी गप्पा मारायच्या, मलाही त्यांच्याशी काही बोलायचं असतं. त्यांचा IQ पण फार चांगला आहे, अनुभव असतात त्यांच्याकडं. आणि आता मस्तपैकी आपण नाश्ता करूया. मावशीला नंतर द्यायचा आहे नाश्ता, घातलाय त्यांचा, गरम गरम द्यायचा त्यांना. तर आता लोणी आणि बटाट्याची भाजी आहे आज. चटणी संपलेली आहे, मग उद्या चटणी करणार आहे आता. आज बटाटा भाजी होती, संपून टाकूया. आज काय मसाला डोसा, मसाला डोसा, आज मसाला डोसा असं झालं आज. तर तुम्हाला सांगते काय काय डोसे छान होतात. घरात रात्री आमटी शिल्लक रासली, जास्त शिल्लक राहिली, दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये जरासा कांदा कोथिंबीर घालायची, कांदा उभा उभा चिरायचा आणि <clears throat> संबार मसाला घालायचा त्याच्यात. संबार मसाल्याचं पाकिट आणूनच ठेवायचं, लगेच आपल्याला हॉटेलच्यासारखा फील येतो. हॉटेलमध्ये जायची गरज नाही, काही नाही. मला तर काय झालं आहे, माझं बाहेर जाणं फारच कमी झालं आहे त्यामुळे. आणि हा डोसा हा प्रकार जो आहे तो इतका माझा रॉयल झालेला आहे नाश्ता, मस्त वाटतंय. तुम्ही पण करून खा बरं. एकदा तुमच्या घरात हे डोसा प्रीमिक्स करून आणलं आणि डोसे चालू झाले की तुम्ही उपीट पोहे तुम्हाला खावेसेच वाटत नाहीत, बाकीचं काही चव लागत नाही म्हणण्यापेक्षा पोट भरत नाही. आणि हे खाल्लं की पोट भरतं, छान वाटतं, मस्त. काय करू विचारायचा प्रश्न नाही, नाश्त्याला काय करू, तयारच करायचं आहे की इकडे चहा करत करत. काय आहे त्याच्यात डोसा प्रीमिक्समध्ये ताकाचं पाणी घालायचं. तुम्ही म्हणाल साधं घालू का मी? ताकाचं पाणी घातलं की एकदम भारी त्याला चव येते, फर्मेंट असल्यासारखं.
आणि रवा घालायचा, जेवढं डोसा प्रेमिक्स त्याचा पाऊण रवा घाला. मीठ, जिरं, ओवा जरा वरनं घाला, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, मस्त लागते. बाकी काही घालायची गरज नाही. मी पूर्वी घालत होते ढीगभर, म्हणजे माझं सगळं सीझनल असतंय ना, कधी काय घालायचं ते. तर काही गाजर हे ते काही घालायची गरज नाही. निघतात डोसे हे चकाचक चकाचक मस्त, सोपे, पोटभरीला भरपूर, चविष्ट, पौष्टिक, आजारपणात चांगले, म्हातारपणात चांगले, दात काढायचे चांगले, लहान मुलं छान. म्हणजे दात काढायचे असतील मग काय खाऊ काय खाऊ वाटतंय ना, चपाती कशी मिक्सरमधनं काढू, हे खावा गुटू गुटू गिळा, मस्त लागतंय. त्यामुळे माणूस ना ताक करायला पण शिकतो घरात. लोणी असं मस्त असलं की काय पाहिजे, लोणी खायला शिकायचं. मॅडम वजन वाढतंय लोण्याने, लोण्याने वजन वाढत नाही, विषय संपला. वा, आज मावशी काय मस्त सगळं काम करून गेलेत. हे बघा, उपडं फपडं घालून व्यवस्थित. उद्या सुट्टी आहे मॅडमची, असू दे. हे एक फुटलंय म्हणून सांगत होत्या. हो, मी सकाळी पाणी भरून ठेवलं होतं, सगळं फुटून गेलं. हे बघा, ट्रक. आता ह्याचं काय करायचं माहिती का ह्याला? आता हे पार हे झालं, कुजलं म्हणा किंवा आता ह्याची पावडर होणार. टाकणे का नाही है इसको. आता ह्याला का नाही या ठिकाणी सिलोटेप लावणार मी, आणि याच्यात कपडे साड्या असं भरून वरती लॉफ्टला ठेवून देणार. ह्याच्यात झाड लावलं तर एवढं मस्त येईल खरं तर, पण जागा फार खाणार ही, त्यामुळे झाडबीड नाही लावणार, हे लॉफ्टला ठेवून देणार मी कपडे. आता याला सिलोटेप चिकटवणार. थांबा, तुम्ही म्हणणार हे काय दाखवता? दाखवते म्हणजे आपण काय काय करतो बायका उद्योग. उगाच टाकलं म्हणजे सगळं झालं काय? घे की टाक, घे की का टाक, उपयोगी पडतात ह्या वस्तू, टाकायच्या नाहीत. हे बघ मस्त. म्हणजे कसं झालं माहिती आहे काय, आता हे आयुष्यभरासाठी घट्ट झालं. पाणी नाही ठेवायचं याच्यात, पण धान्य भरून ठेवू शकता तुम्हाला एखादं पाहिजे असेल तर. ज्यांच्या घरात कितीतरी कपडे, वस्तू, भांडी एक्स्ट्राची असतात ती भरून ठेवायची याच्यात.
असं हे वापर करायचा, टाकणे का नाही अजिबात. खरी गृहिणी त्याला म्हणायची. तुम्हाला मी दाखवत असते, कितीतरी वस्तू आहेत माझ्याकडे अशा. सगळ्याच काय कुंडीत झाडं लावायची असं नाही आहे, खूप उपयोग होतो याचा. पुन्हा समजा बाथरूममध्ये ठेवलात किंवा वॉशिंग मशीनच्या जवळ ठेवलात हे, तर ह्याच्यात धुवायचे कपडे टाकायचे, कळलं का? हे आतल्या बाजूला सुद्धा लावून टाकणार, म्हणजे फाटायला नको. आणि काय आता ह्याच्यात आपण पाणी घालणार नाही आहे ना, त्यामुळं आता हे निघत नाही. वॉशिंग मशीनजवळ ठेवायचं, धुवायचे कपडे सगळ्यांना सांगायचं ह्याच्यात टाका असं सांगायचं. अतिशय उपयुक्त वस्तू असते ही अशी सुद्धा, फार लागतात ह्या अशा गोष्टी सुद्धा. मी तर बऱ्याच वेळेला काचेच्या वस्तू वापरल्या जात नाहीत ना आजकाल, त्या अशा ह्या टबमध्ये भरते फुटक्या आणि लॉफ्टला ठेवून देते. कुणाला द्यायच्या हो काचेच्या वस्तू? कोण वापरतच नाहीत काचेच्या वस्तू आजकाल, अजिबात नाही वापरत. त्यामुळं हे बघा घट्टमोट्ट झालं का, आणि कपड्यांना लागणार नाही की काय, असं आहे हे बघा. आता लगेच तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही डॉक्टर आहे ना, मग तुम्ही हे का करता? मग डॉक्टर क्लिनिकमध्ये, पेशंटच्या समोर फक्त डॉक्टर, उठता बसता दिवसभर आपली इतर कामं असतात. किचन क्वीन असते मी, गृहिणी असते, माहिती आहे ना. गृहिणी ही ऑल टाईम गृहिणी आहे, 24 तास, 12 महिने 24 तास गृहिणी आहे. चला, ये हवा ये हवा ये हवा, चाय पिओ चाय. किती वेळा माहिती आहे का, हा चौथा चाय आहे सकाळपासूनचा. हवाच इतकी सुंदर आहे, मग चहा पिण्याचा आनंद आत्ता नाही घ्यायचा काय, मग उन्हाळ्यात घ्यायचा? उन्हाळ्यात सरबत, आत्ता चाय पिणे का, भर मस्त मस्त चाय पिणे का. सगळ्याचा आनंद सीझनल आहे आणि तो सीझनल घ्यायचा, ह्यालाच म्हणायचं लाईफ एन्जॉय. आम्ही चहा जेवायच्या वेळेला, आता 12:15 वाजलेले आहेत, आम्ही जेवायच्या वेळेला चहा पित नाही, भूक मरते. अशी कशी मरेल भूक? भूक भुकेच्या ठिकाणी, चहा चहाच्या ठिकाणी. उगाचच काहीतरी मला तुम्ही सांगत जाऊ नका, मी तुम्हाला आधी सांगते, भूक मरते भूक मरते. तुम्ही काय म्हाताऱ्या माणसांचं सारखं करू नका असं म्हणणार नाही मी, कारण म्हातारी माणसं जास्त लाईफ एन्जॉय करतात, ते जास्त चवीचवीने खातात, मस्त जेवण जगतात म्हातारी माणसं. हे तरुण माणसंच दरिद्र्यासारखं राहायचं, नीट खायचं नाही, नीट प्यायचं नाही, नीट कपडे घालायचे नाहीत, आनंद म्हणून म्हणायचं नाही, एकच ते पैसे मिळवायचे, पैसे मिळवायचे, पैसे मिळवायचे, असं त्या रेसचा घोडा, लंबी रेस का घोडा, इन्व्हेस्टमेंट करायच्या, सारखं कागदावर लिहून काढायचं, खर्च करायचा नाही. काय बाई तरुणपणी माणसं वागतात. आम्ही नाही हं वागलो, पण मला माझ्या सासूनी सांगून टाकलं होतं, आयुष्य जगायचं, ठेवून बसायचं नाही. प्रत्येकजण आपापल्या मर्जीनं जगत असतो आणि प्रत्येकजण वरनं लिहून आलाय त्याप्रमाणे जगत असतो, म्हणजे त्याचे त्याला मिळत असतात. आपण कष्ट करायचे आणि आपण भरपूर पैसा पण मिळवायचा, आनंद पण मिळवायचा. माझ्या सासूबाई म्हणायच्या, डबा आणायचा आणि खायचा बघ, कोणी आपल्यासाठी काय करावं ही अपेक्षा करायची नाही. कसली भारी होती माझी सासू, होती का नाही? तिनं हे शिकवलं म्हणून मी आज अशी राहते, कळलं का? आणि माझ्या आईनं मला कधीही स्वयंपाकघरात येऊ दिलं नाही. येतंय म्हणायची, आपलं आपल्या येतंय, आत्तापासून स्वयंपाकात बसायचं नाही, इतर सगळं करायला शिकायचं, ते शिकायला मिळत नाही म्हणायची. स्वयंपाक आपोआप येतो, पाण्यात पडलं की पोहायला येतं, तसं स्वयंपाक येतो स्वयंपाकघरात पडल्यावर, अशी माझी आई म्हणायची. मला मोरीची साधी मोहरी आधी घालायची का तेल आधी घालायचं माहीत नव्हतं फोडणी घालताना, अशी मी. तर तुम्हाला सांगायचं आहे की किती महान होत्या माझी आई, माझ्या सासूबाई. गृहिणी किती महान असते, माझ्या सासू म्हणजे स्त्री, गृहिणी म्हणजे स्त्री किती महान असते माहिती आहे काय? पण आमच्या या गृहिणीची अवस्था काय आहे माहिती आहे का तुम्हाला? 24 तास राबते, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत राब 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 राबते. ज्या घरात राबते ते घर तिचं नाही, ज्या लोकांसाठी राबते ती लोकं तिची नाही. आहे की नवरा तिचा आहे, मुलं तिची आहेत, मुलगी तिची आहे, सासू तिची आहे, सासरे तिचे आहेत, आईवडील तिचे आहेत, पण एकटे आलोय आणि एकटे जाणार आहे, कधीही लक्षात ठेवा. पुरुषाला सर्व नाती, पुरुषाचं सगळे कौतुक करतात, अगदी बायकोपासून सगळे, पण स्त्रीचं बायकोचं कोणी कौतुक करत नाही. फार बाई दमलीस, बैस जरा. किंवा तुम्हाला सांगते तिची अवस्था काय आहे माहिती आहे का, कशी आहे माहिती आहे का? बघायला गेलं तर सगळं मी मी मी, माझं माझं माझं, आणि तिच्याशिवाय प्रत्येक गोष्टीत अडतो. या घरामध्ये प्रत्येक गोष्टीत आवडतो. जरा ती झोपली ना तर कुणाला साधं पाणी मिळणार नाही तोंडात घालायला, कारण पाणी आल्यावर भरते कोण? स्त्री. <laughs> म्हणून म्हटलं जेवणाचं तर सोडा, पाणी मिळणार नाही तोंडात घालायला, एक कपडा मिळणार नाही, गॅस लावला तर गॅस बंद करायचं लक्षात नसतंय. घरातल्या सगळ्यांचं, सगळेजण त्या आईच्या आणि त्या बाईच्या जीवावर जगत असतात.
पण तरी तिला मान नाही, सन्मान नाही, प्रेम नाही, काही नाही, काही नाही. साधं घर तिच्या नावावर नसते हो. अलीकडं अलीकडं हे तरुण मुलं मुली आहेत की नाही, आत्ता अलीकडं अलीकडं ते असं करायला लागलेत की आपल्या नावावर ती सुद्धा इस्टेटी घ्यायला लागलेत. आम्ही सुद्धा मूर्ख, आम्ही सुद्धा मूर्खच होतो बरं का. आम्ही सुद्धा इस्टेटी बिस्टेटी आमच्या नावावर घेतल्या नाहीत, सगळं नवऱ्याच्या नावावर. आणि तिथं अवस्था कशी होती माहिती काय, घर तिच्या नावावर नसतं, नवरे लोक न सांगता काही उद्योग करत असतात हो. आणि मग काही बोलता पण येत नाही, सगळं तिच्या कायदा विदा सगळा त्या ह्याच्यावर असतो, नावावर कुणाच्या आहे असं. म्हणजे साधं घर तिच्या नावावर नाही. ज्या घरासाठी ती राब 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 राबते, ज्या घरातला आनंद तिच्यामुळे आहे, ज्या घराला चैतन्य तिच्यामुळे आहे, ज्या घराला प्रेम ती देते, ज्या घरातली आजारपण ती काढते, ज्या घरातला सगळ्यांचा आधार ती बनते, ती मात्र कशी असते माहिती आहे काय? सर्वस्व तुझला वाहुनी माझ्या घरी मी पाहुणी. मला हे इतकं आवडायचं. आणि नेमकं माझं लग्न झालं त्यावेळेला ही कॅसेट आली. ती अशीच माझ्यासारखं चष्मा घालणारी, लक्षात येईना बाई, माझी एक मैत्रीण होती त्या नावाची, असू दे आता कंट्री असेल, तिची ही कॅसेट आली आणि अशी दर्दभरी गजला म्हणायची सगळ्या, ती मराठी गजला म्हणणारे ती पहिली होती वाटतं. त्याच्यात हे गाणं, माझं नुकतंच लग्न झालेलं, डोळ्यातनं गळागळा पाणी यायचं, माहिती आहे का काय सांगायचं. असंच आहे ते, स्वतःच्या घरात आपण पाहुणीच असतो. तुझं या ठिकाणी काय आहे, चाल बाहेर, असं नवरा म्हणायला कमी करत नाही. जा तुझ्या घरी, घे सामान जा, याच्या मनात झालं नाही की जात होती. असंच आहे ते. म्हणून म्हटलेलं आहे, हे घर सुद्धा तुझं नाही आहे ग. माणसं काय माझी माझी करत बसलीयस, स्वतः जगायला शिक कधीतरी, स्वतःसाठी जग ग. चला, लाईट बिल भरून झालेलं आहे. आता आली आहे टू व्हीलरला कव्हर शिवणार आहे, शिवून घेणार आहे, कारण मांजरानं सगळं वाट लावली आहे त्या कवराची, फाडून टाकलंय त्या मांजरानं. आता चांगलं घालून घेतो. नुसतं घालायचं असतंय ते, उगाच पैसे वाया जातात. आणि हे असं फिटिंगच करून द्या चांगलं.
म्हणजे दिल्ला असल्यावर.
चला, डब्बा घेऊन आलेली आहे, जेऊया आता.